तर hello guys, welcome to my new blog guys. नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो आज आपण जाणार आहे बालम टाकळीला, गावापासून 15 किलोमीटर दूर आहे. तर तिथं थोडंसं काम आहे, तर आज तिकडे जाऊयात. गावातला सप्त्याकडं पण दुपारी यायचं आहे आपल्याला, म्हणजे सगळं कवर झालं आहे. आज थोडं जास्त काम आहे आपल्या मागं. तर चला आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, सबस्क्राईब करूनच जा. चला बाप मित्रांनो, आता लय मोठा गोल झाला आहे. आहेत ना मासे मित्रांनो, बघा बघ नळापाशी. अरे बाप, त्यातली एक माशी असली खतरनाक चावली मला. हो तोंड सुजणार आहे माझ्या आता, भयानक. आता आता डुम तोंड आता लय भयानक सुजणार आहे, सुजू नये भाऊ. अरे बाप मित्रांनो, कसलं खतरनाक सुजलंय मित्रांनो. मला अपेक्षा सुद्धा नव्हती एवढं सुजन म्हणून वाटलं नव्हतं. अरे कसं झालं आता, भयानक विषय. आता काय करायचं? म्या होतं की माशी चावली मला, मावाची माशी. आणि ह्या बघा ह्या या प्रकारचे झालं असं. मित्रांनो सुजल्यावर वाटतं का मला सांगा बरं? जास्त काही वाटत नाही, काय माहीत सुजत का नंतर. हां तर मित्रांनो आता जाऊयात आपण सप्त्याकडं, बघूयात काय चाललंय लोकांचं सगळ्यांचं नाही का. तिथपर्यंत जाऊस तर तोंड सुजू नये, फक्त माशी चावली मावळाची. अवघड झालं, बघूयात. चला सप्त्याकडे जाऊयात आता, थोडा एन्जॉय करूयात. मित्रांनो आता चाललोय मी सप्त्यामध्ये, आता आलोय जस्ट. तर सप्त्याचा माहोल बघू शकता, भरपूर गर्दी आहे आज पण.
तिकीट नाकारल्यामुळे तो म्हणलं परत मला आता कोणाकडून नाही
तर मित्रांनो आत्ताच रस पेलोय, रस घेतला होता, आता बसलो तिथं, मस्त गार वाटायला लागला आता. याने सगळे रसवंती ग्रह आटले ती झाली, एवढं एवढं रस प्याला हो आतापर्यंत. तिकडे एक रसवंती ग्रह आहे, इकडे एक मशान चालू आहे, पलीकडे एक चालू आहे, असे भरपूर चालू आहे इथं. आणि हे असलेच, अरे लोकाला पिऊन द्या थोडं, तुम्ही नका पिऊ दिसते लोकाला. ऊसाचा तुटवडा गेला महाराष्ट्रामध्ये यांनी. मित्रांनो जे पैठणला part 1 part 2 part 3 बनलेला आहे, आयला हसताय ना बा. मित्रांनो तर हा जे पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 बनला आहे मित्रांनो, लग्न ह्या कार्यकर्त्याचं होतं आपल्या मित्राचं, संदीप जायभाये. हां तर मित्रांनो ते व्हिडिओ बघा जाऊन, पार्ट 3 बनलेले, त्याचे 3 पार्ट आहेत. असा राडा बनलेला आहे त्याच्यामध्ये, चायला तुम्हाला बघून माझ्या वाटले पाहिजे. आणि ते मी आता एन्जॉय केला आहे.
काय गडी
हां तर ते आज काय झालं तुम्हाला सकाळी सांगितलं होतं, यायला इथं माशी चावली नाही का, ते बघा ना कसं झालं. झोपेतून उठलो आणि पाहिलं ते कसं झालं पाहिलं का. तर
इकडे चहा घ्यावी.
मित्रांनो आत्ताच जस्ट गोळी घेतली आता एक मेडिकलमधून, आणि बघू आता ते नीट होतं का नाही काय माहिती. हो की गोळी आहे, हा तरी गोळी म्हणजे कसं आहे आता, गोळीने एवढे काय नीट होणार नाही, पण नॅचरल नीट होईल बरं का ते मावळाच्या माशीचं.
गोळी संपते.
पण बघू आपण कवार नीट होतं आता, एवढं काय वाटत नाही, थोडं कमी झालंय. चला आता खरवंडीला जायचं आहे आपल्याला.
तर मित्रांनो बघू शकता आमच्या गावचे पान सेंटरवाले कार्यकर्ते आमच्या गावची शान वाढवतात मित्रांनो. असे खतरनाक पान बनवतात मित्रांनो की त्यांचा नादच नाही करायचा. हां तर हो, तर बघू शकता मित्रांनो पान कसलं बनवतात, पॅकिंग वगैरे व्यवस्थित.
या पान खायला.
काही पान बिन खात नाही, नाही तर म्हणतात पान मी खातो, मी नाही खात पान. मी सांगतोय तुम्हाला एक बनवते ते असे नाही का, सांगतो फक्त. तर मित्रांनो आता बराच वेळ गॅप घेतल्यानंतर मी आता कॅमेरा ऑन करत आहे मित्रांनो. आणि आत्ता जे ना मित्रांनो मी आता हातपाय तोंड धुतो, फ्रेश होतो एकदा, आणि फ्रेश झाल्यानंतर परत सप्त्याकडे जायचं आपल्याला. आता घरी आलेलं तुम्हाला मी दाखवलं नाही तर हां. तर मित्रांनो आता सूर्य मावळायला आहे मित्रांनो गावाकडं, आणि असली मस्त लाईट बसवली रोडच्या साईडला. तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार नाही आहे रोडची लाईट कशी बसवली. शिकायला तेव्हा <coughs> बाबू हां, तर दाखवणार आहे पूर्ण लाईट कशी बसवली. तर व्हिडिओमध्ये राहा आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिला तर पुढं पण बघा. तर मित्रांनो आत्ता फायनली मित्रांनो आपला व्हिडिओ करूया आजचा एंड. तर मित्रांनो आज तुम्हाला मी सांगणार होतो की बघा बघू शकता आमच्या वस्तीवर मस्त मस्तपैकी रोडवर कसला सीन कसलं हे केलंय, लाईटिंग कसली लावली आहे मित्रांनो, कसला म्हणजे फील कसला वाटतोय, असलं खतरनाक वाटतंय मित्रांनो. इकडं पण लावलंय मित्रांनो मस्तपैकी, आणि असलं भारी वाटतंय आता गावाकडे, तुम्हाला काय सांगावं आता. <laughs> हां तर आजचा व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि नवीन असताल चॅनल तर चॅनल सबस्क्राईब करा. राहता सबस्क्राईब नाही करीत तुम्ही काही नाही यार, मी तुम्हाला एवढे मेहनत करून व्हिडिओ बनवतोय राव आणि तुम्ही सबस्क्राईब करीत नाही राव, काय माणसं आहेत राव तुम्ही. हां तर सबस्क्राईब करा आपलं चॅनल आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा, बऱ्याच मित्रांकडे तुमच्याकडे शेअर करा. आणि हां तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो चला bye, thanks for watching, bye, धन्यवाद, भेटूया.